टाकला तर त्याचे शंभर दाणे होतात, हे लक्षात ठेवा. कारण त्या मातीमोल जमिनीपासून आपण सर्वजण वाचतो. निश्चितच आत्ता माझ्या आधी शेतकऱ्यांनी नंदकुमारनी या ठिकाणी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी या शासनाला सांगायचंय, आम्ही अनेक वेळा पी एम आर डीच्या ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिका ठिकाणी डॉक्टर मसे साहेबांनी या ठिकाणी अनेक उत्तरं दिली. या ठिकाणी आपल्या जवळ चरोली सारख्या ठिकाणी टीपी प्लॅन उभा राहत होता, परंतु या ठिकाणी तो टीपी प्लॅन सर्व त्या शेतकऱ्यांनी मिळून त्या ठिकाणी रद्दपातल केलेला आहे. त्यांना तेथील स्थानिक आमदार असतील, महेशदादा लांडगे यांनी त्यांना साथ दिली, मी त्यांचं विशेषतः अभिनंदन करतो. तो टीपी प्लॅन तिथून त्यांना गुंडाळावा लागला आणि तोच अट्टहास आपल्या मावळ तालुक्यामध्ये धरले धरलेला आहे. अहो, आपण पाहिलं गेलं आपल्या पवन मावळचं पाणी सुद्धा या या आधी पळवण्याचा प्रयत्न केला. मला कुठल्या सरकारवरती किंवा कोणावरती, मंत्र्यावरती, कोणावरती टीका करायची नाही. शेतकरी म्हणजे हा शेतकरीच असतो. या ठिकाणी जरी अनेक पक्षांची लोक असली परंतु आम्ही शेतकरी म्हणूनच जगतो. कारण आपण या आधी पाहिलं गेलं, मुळशी पॅटर्न पिक्चर आला, तो पिक्चर सुद्धा जमिनीच्या माध्यमावरती पिक्चर आहे. त्या पिक्चर मधील मालकांनी जमिनी विकल्या, पाटील सारख्या माणसाला त्या ठिकाणी वॉचमॅनकीची नोकरी करावी लागली. हीच परिस्थिती आमच्या पुढील काळात होऊ नये याची आम्हाला या ठिकाणी शंका आहे. कारण आपल्या जमिनी असतील तर आपण जगू शकतो, आमची पुढील पिढी जगू शकते. कारण पासष्ट शंभर एकशे दहा मीटरचा पासष्ट मीटरवरती आला, त्याबरोबर त्या ठिकाणी पाचशे चाळीस एकर जमीन आमच्या धामणे गावातील जाते. आमचा शेतकरी भूमिहीन होतोय. आमच्या या ठिकाणी वयोवृद्ध लोकांनी आमच्या जमिनी आजपर्यंत या ठिकाणी टिकून ठेवल्या आणि त्या जाण्याचं भाग्य त्यांना मिळ-, त्यांच्या डोळ्यासमोर जमिनी जातात. परंतु या ठिकाणी मान माळुंग्याचा आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट पाहिला गेला, त्याला नऊ वर्ष झाले. समस्या आम्ही जाणल्या, आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी भेटलेलो आहे. त्यांच्या कोर्टात केसेस आहेत, तरी देखील त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचा मोबदला मिळालेला नाही. हे शासन फसवण्याचं काम करतंय. फक्त सांगते टीपी करा. अरे आमच्याच जमिनी घ्यायच्या, एखाद्याची दोन एकर जमीन गेली, दोन एकर मधून तुम्ही आम्हाला एक एकर जमीन डेव्हलप करून देताय आणि आमची जमीन घेऊन डेव्हलप करताय आणि आमची तुम्ही फसवणूक चक्क करताय. अरे तुमच्याकडे जर पैसाच नसेल तर आमची जमिनी घेऊन ते करताच कशासाठी? हा अट्टाहास शासनाने बंद करावा. मागं पवन मावळमध्ये तीन शेतकरी गेलेत, पण इथून पुढच्या काळामध्ये भविष्यात मी तुम्हाला या ठिकाणी एक इशारा देतो, आमच्या गावामधून मी निश्चितच या ठिकाणी एक हजार एक हजार पब्लिक आमच्या महिला मुलाबाळांसहित रस्त्यावरती उतरेल आणि या सरकारला दाखवून देईल हा शेतकरी प्रोजेक्ट रद्द झालाच पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. अहो, तुमच्या या माध्यमाच्या माध्यमातून आज तुम्ही निश्चितच या ठिकाणी या विधान भवनात या ठिकाणी आवाज पोचवण्याचं काम करा. या ठिकाणी जे मावळचे आमदार सुनील शेळकेंपर्यंत आम्ही गेलोय, या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडेंकडे गेलोय, संसदीय खासदार श्रीरंगआप्पा बारणेंकडे गेलोय, यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तरी देखील आम्ही थोडे दिवस या ठिकाणी वाट पाहणार, अन्यथा आम्हाला सर्वांना रस्त्यावर उतरावं लागलं. सर्वजण तुम्ही माझ्या पाठीशी राहायचं, माझ्या गावाच्या पाठीशी राहायचं. मी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतोय. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचा धन्यवाद वाटतो. आणि हा प्रोजेक्ट कशा पद्धतीमध्ये रद्द होईल यासाठी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. भारत माता की जय, जय जवान.